यमुनेच पाणी उखळ्या मारत, यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. घागर घेऊन पाण्याला जाता, घागर घेऊन पाण्याला जाता, पाण्याला जाता बाई यमुनेला जाता, पाण्याला जाता बाई यमुनेला जाता. यशोदेच पोर पदर ओढत, यशोदेच पोर पदर ओढत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, दही दूध घेऊन मथुरेसी जाता, मथुरेसी जाता बाई बाजाराला जाता, मथुरेसी जाता बाई बाजाराला जाता. यशोदेच पोर हाताला धरत, यशोदेच पोर हाताला धरत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. यमुनेच पाणी उखळ्या मारत, यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. एका जनार्दनी राधा गवळण, एका जनार्दनी राधा गवळण, हरी कृष्ण मुकुंदाला आली शरण, हरी कृष्ण मुकुंदाला आली शरण. यशोदेच पोर वेणी ओढत, यशोदेच पोर वेणी ओढत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. यमुनेच पाणी उखळ्या मारत, यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत.